आपण पाहत आहे M24 news.
अज्ञात वाहनाच्या धडकेत दुचाकीस्वार महिला जागीच ठार. वाळवा अंकलखोप मार्गावरील घटना. वाळवा अंकलखोप मार्गावरील नागठाणे हद्दीत अंकलखोपहून वाळव्याकडे जात असलेल्या दुचाकीला अज्ञात वाहनाच्या जोरदार धडक दिली. या धडकेत दुचाकीस्वार महिला जागीच ठार झाल्याची घटना आज दुपारी 3:30 वाजण्याच्या सुमारास घडली. शारदा भानुदास पाटील, राहणार वाळवा असे त्या महिलेचे नाव आहे. त्या वाळवा येथील प्राथमिक आरोग्य केंद्रात कर्मचारी होत्या. घटनेची माहिती मिळताच भिलवडी पोलीस घटनास्थळी धाव घेऊन घटनेची माहिती घेत आहेत. घटनास्थळावर मिळालेली माहिती अशी की आज शनिवार दिनांक 21 डिसेंबर रोजी सकाळी वाळवा येथील प्राथमिक आरोग्य केंद्रात कर्मचारी शारदा भानुदास पाटील ह्या सुट्टी असल्याने आपल्या माहेर कवठे एकंद येथे गेल्या होत्या. दुपारी माहेरहून घरी परतत असताना 3:30 वाजण्याच्या सुमारास शारदा पाटील ह्या होंडा ॲक्टिवा MH 10 BV 593 या दुचाकीवरून अंकलखोपकडून वाळव्याकडे जात असताना नागठाणे हद्दीत आले असता अज्ञात वाहनाने त्यांच्या गाडीला जोरदार धडक दिली. ही धडक एवढी जोरदार होती की त्याचे डोके रस्त्यावर जोरदार आदळले. डोक्याला मार लागल्याने त्यांचा डोक्यातून मोठ्या प्रमाणात रक्तस्राव झाल्याने त्यांचा जागीच मृत्यू झाला. घटना घडताच अज्ञात वाहनाने घटनास्थळावरून पोबारा केला आहे. या घटनेची माहिती मिळताच भिलवडी पोलीस व वाळवा येथील प्राथमिक आरोग्य केंद्रातील कर्मचारी यांनी घटनास्थळी धाव घेत माहिती घेतली. अज्ञात वाहनाचा व घटनेचा अधिक तपास भिलवडी पोलीस करीत आहेत.